नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव काय, तुझा व्यवसाय काय, याच्याबद्दल जरा प्लीज आम्हाला सांग.
माझं नाव निशांत राजू कांबळे आणि मी मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि आमचा सगळा ॲक्सिडेंटल जॉबचा बिझनेस आहे.
हां. अच्छा. काय आहे हा बिझनेस?
पर्टिक्युलरली ॲक्सिडेंटल जॉबमध्ये जेव्हा एखाद्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो तर जी पहिली कामं केली जातात त्यामध्ये चासी आउट येतं, फोर्क आउट येतं, डेंटिंगचा पार्ट येतो, ती सगळी कामं आपल्याकडे केली जातात.
हं. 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 आणि तू हे स्वतः करतोस?
हां, म्हणजे मी आता म्हणजे बऱ्यापैकी करतो, पण बाकी वडील आहेत, भाऊ आहे, त्यांचा मुलगा आहे, तो सगळं करत असतो.
अरे वा. हां. अच्छा. किती वर्षांपासून चाललंय हे?
हा आपला 40 वर्ष झाला बिझनेस आहे पुण्यामध्ये.
बाप! 40 वर्ष झाले.
हो.
40 वर्षांपासून हे काम.
हो.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या गाड्या येतात रे?
आपल्याकडे इंडियन गाड्यांपासून ते सगळ्या इम्पोर्टेड बाईक्सपर्यंत येतात. त्यामध्ये हार्ले डेव्हिडसन येते, बेनेली, सुझुकी, डुकाटी, ट्राम यासारख्या गाड्यांचे कामं जातात.
हां. बापरे! आणि त्यांच्या सगळ्यांची म्हणजे फर्स्ट लेव्हल ॲक्सिडेंटल जे जॉब्स आहेत ते सगळे आपल्याकडे होतात.
आपल्याकडे होतं.
खूप इंटरेस्टिंग आहे हे. आणि तू कसं डिसाईड केलंस की मला याच्यात पडायचं आहे? मेकॅनिकल इंजिनियर आहेस तू.
हो.
मग?
ॲक्च्युली लहानपणापासूनच स्वतः बिझनेस होता, लहानपणापासूनच आवड होती.
बरोबर.
आणि कसं असतं की आपण म्हणतो की रक्तामध्येच असतं ते एक त्या गोष्टी, तर लहानपणापासूनच गाड्यांची ती क्रेज होती.
हां. हं.
इवन मी जेव्हा माझं 12th झालं त्यानंतर मी ॲज अ एक्सपिरियन्स म्हणून मी एक वर्कशॉप ठिकाणी काम केलं की मला तिथलाही वर्कशॉप घ्यायचा होता, की एक्सपिरियन्स घ्यायचा होता की वर्कशॉपमध्ये कसं काम होतात, काय होतं, तर तिकडेही केलं.
हं. हं.
त्यानंतर इंजिनिअरिंगचं होतो तेव्हा चौगुले इंडस्ट्रीजला तिथं मी एक वर्ष इंटर्नशिप केली होती की मला म्हणजे बेसिक गाड्यांचं कसं होतं आणि इवन रॅम्पवर वगैरे कशी कामं केली जातात त्या गोष्टींचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता.
हं. हं. हं.
तर त्या दोन्हीचा एक्सपिरियन्स माझ्याकडे आहे.
अरे वाह! तुमच्या बिझनेसचं नाव काय?
शिवम वर्क्स म्हणून आहे.
शिवम वर्क्स. मग तू प्रायमरीली काय करतोस तिकडे मग याच्यामध्ये?
आमचं आता मी आणि वडिलांचा डिपार्टमेंट वेगळं आहे आणि काकांचं आणि त्यांच्या मुलाचं डिपार्टमेंट वेगळं आहे.
ओके. बरोबर.
त्यांच्याकडे सगळे chassis out, fork out, rim आउटचं होतं आणि आमचा सगळा डेंटिंगचा पार्ट आहे.
हां. ओके. सो तू डेंटिंग आमची गाडी ठोकली तर आम्ही येणार तुझ्याकडे.
डेंटिंगचं करतो. हो, येणार. <chuckles>
<laughs> क्या बात आहे. मग बरं मला सांग, मग हे सगळं खूप असं आज मी पहिल्यांदाच ऐकतो की अरे असे पण काहीतरी छान जॉब्स असतात आणि त्याच्यात स्पेशालिटी असते, राईट?
स्पेशालिटी.
कारण की म्हणजे जनरली काय लक्षात येतं रे की समजा जर ॲक्सिडेंटल गाडी आहे आणि टोटल लॉसमध्ये जर असेल तर काय ती स्क्रॅपमध्ये जाते, पण ती नाही, ती आधी तुमच्याकडे येते, तुम्ही ठरवता की नाही जाणार ही स्क्रॅपला.
स्क्रॅपमध्ये जातो. हो, ठरवतो की नाही जाणार ही गाडी. हो.
अरे क्या, आणि असं झालंय तुम्ही?
हो, खूप म्हणजे असं लोकांनी एक्सपेक्टेशन सोडल्या होत्या की एवढी भारी गाडी आहे, म्हणजे इम्पोर्टेड गाड्यांतर असतातच त्या महागातल्या. साध्या गाड्यांचं आपलं एक इमोशन्स असतं की अरे नाही, माझी कष्टाची गाडी ही मला रिपेअर करायची किंवा माझ्या वडिलांची गाडी पण ॲक्सिडेंट झाला आहे तर मी काय करू.
हो.
तर अशाही गाड्या आपण टोटल बनवून लोकांना कळत नाही की ही खरंच माझी गाडी आहे का, तर अशा आपण तो प्रॉपर बनवतो.
अरे एखादा किस्सा असेल तर सांग ना.
तसे भरपूर आहेत.
हां.
एक हार्डली आत्ता रिसेंटली एक किस्सा होता.
हां.
एक माझा मित्रच आहे, त्यांनी स्वतःची एक रॉयल एनफिल्डची गाडी घेतलेली आहे.
हां. हं.
खूप मनापासून घेतली होती गाडी, लावली त्यांनी झाडाखाली आणि त्याच्यावरती नारळ पडला, तर टाकीला खूप मोठा डेंट आला होता.
आई गं.
तर त्यांनी मला लगेच फोन केला की यार असं असं झालं आहे, तर मला असं खूप कसतरी वाटतं, एक तर घरी नाही कळलं पाहिजे, नवीनच गाडी आहे, घरी कळलं तर ते नाराज होतील.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर.
तर म्हटलं की ठीक आहे घेऊन येतो, बघू आपण. तर आम्ही टाकी वगैरे काढली आणि डेंट काढायला सुरुवात केली. मग त्याला असं वाटत होतं की डेंट कलर नको जायला किंवा खालनं कट नको किंवा काय.
हो. हो.
तर इतका सुंदर डेंट काढला आम्ही की त्याला त्याच कळलं नाही की डेंट कसा काढला ते. त्याला त्याचं कळतच नव्हतं की डेंट कुठं येते एक्झॅक्ट.
अरे क्या बात है! <laughs> अरे क्वाईट इंटरेस्टिंग. मग कधीपासून जॉईन केलंस तुझ्या कंपनीला या?
आता बिझनेस असल्यामुळं मी सारखं ये जा होतच होतं कॉलेजच्या टायमिंगला, हां फॉर्मॅलिटी असते नॉर्मली, पण तसं प्रॉपर मला या क्षेत्रातलं एक साधारण 7 ते 8 वर्षापासून माहिती आहे.
हो, फॉर्मली. 7 ते 8 वर्षापासून करतोयस.
हो.
क्या बात. बरं, मग अशा परिस्थितीमध्ये आता बिझनेस आहे, इन्व्हेस्टमेंट आली, भांडवल आलं, तू तुझ्या काकांना बघतोयस, वडिलांना लहानपणापासून बघतोयस, त्यांनी त्यांची तू पैशांची उलाढाल आणि हे सगळं बघितलंय. अशा या सगळ्या ओव्हरऑल इन्व्हेस्टमेंटच्या सिच्युएशनमध्ये तू झेनवेल्थला किंवा म्हणजे उल्हास सरांना किंवा अमोल सरांना कसा भेटलास, कसा संपर्काला आलास त्यांच्यात?
ॲक्च्युली आमोद सर आणि उल्हास सर एका फंक्शनमध्ये होते आणि आम्ही त्या फंक्शनमध्ये गेलो होतो.
अच्छा. हां.
सुरुवात माझ्या काकांपासून झालेली आहे, ते इन्व्हेस्ट करत होते. तर त्यांचा आमचा विषय झाला होता घरी की असं असं आहे, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे.
हं. हं.
तर मग त्यांनी मला त्यांच्याशी ओळख करून दिली आणि त्यांनी सांगितलं की तू एकदा ऑफिसवर ये, त्यांच्याशी बोल, चर्चा कर, ते तुला सगळं समजून सांगतील, इन फ्युचरसाठी इन्व्हेस्टमेंट खूप महत्त्वाची आहे.
हं. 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 बरोबर.
मग आमचं तसं झालं बोलणं.
अच्छा. बरं, तू तू म्हणतोस की तू 7 वर्षापासून कामाला आहेस, म्हणजे 7 वर्षापासून तू एक कमावता व्यक्ती आहेस.
हो.
कसं सेव्हिंग करायचंस तू? का करायचंच नाही सेव्हिंग?
<chuckles> नाही, असं काही नाही. ॲक्च्युली बिझनेस म्हटलं की चढ-उतार हे असतातच खूप.
हो.
पण मोस्ट ऑफ मला लहानपणापासून आवड आहे सेव्हिंग्ज करायची.
ओके.
तर आमचे सारखे विषय व्हायचे की सेव्हिंग केल्याने किती फायदा आहे, पुढं काय आहे, कसं काय, किती पैसा उपयोगी येतो प्रत्येक गोष्टीला वेळोवेळी.
हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
तर उल्हास सरांनी मला त्या बाबतीत सांगितलं की सेव्हिंग करून आपण कसं पुढचं आपलं भविष्य सिक्युअर करू शकतो.
हं. बरोबर.
त्या गोष्टींचं त्यांनी मला बऱ्यापैकी नॉलेज दिलेलं आहे.
काय काय प्लॅनिंग केलं रे तू यांच्यासोबत, आपल्या उल्हास सरांसोबत कसं प्लॅनिंग केलं? म्हणजे तू आता आला, सरांनी तुझं प्लॅनिंग आहे, तर काय काय ऑब्जेक्टिव्ह समोर ठेवले की नाही मला याच्यासाठी पैसे वाचवायचे आहेत, मला एका दुसऱ्या गोष्टीसाठी वाचवायचे आहेत, मला लग्नासाठी वाचवायचे आहेत, घरासाठी आहेत, अशा सगळ्या गोष्टी.
हं, हं. आत्ता आमचं उल्हास सरांसोबत जेव्हा बोलणं झालं तेव्हा ॲक्च्युली थोडंसं आम्ही घरासाठीच बघत होतो.
हं. अच्छा.
पण त्यांनी सांगितलं की इतक्यात लगेच घरात तुम्ही विचार करू नका.
बरं.
आपण सेव्हिंग्स करूयात, चांगले इन्व्हेस्टमेंट्स करूयात.
करेक्ट.
त्यांनी जेणेकरून आपल्याला जर एकदा आपल्याकडे अमाऊंट चांगली असेल तर आपण चांगलं घर पर्चेस करू शकतो.
हं. हं.
आणि बाकी त्यांनी सांगितलं की SIP खूप चांगल्या आहेत आणि तसं मलाही इन्कम चांगला मिळतो.
हं.
त्यामुळं मग त्यांनी मला सांगितलं की SIP सुरुवात कर तू.
हं.
आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी म्युच्युअल फंड्सबरोबर मला सांगितलेलं आहे की तुझ्या मित्रांसोबत सांग, या गोष्टी सांगितल्या.
अच्छा. मग तू सांगतोस तुझ्या मित्रांना?
हो, सांगतो ना.
आणलंयस त्यांना इकडे?
1-2 जणांना आणलेले आहे.
अरे त्यांचा कसं रे आता बघ, तू आता बिझनेसमध्ये आहेस, पण तू नियमितपणे सेव्ह करतोस.
सरांशी ओळखही करून दिलेली आहे. हं.
तुझे काही मित्र बिझनेसमध्ये असतील, काही लोक नोकरीला असतील.
हं.
ते जेव्हा तुमच्या गप्पा गोष्टी होतात तेव्हा हे विषय निघतात, तर मग कसं तू त्यांना सांगतो? कारण की तू बघतोयस तुझ्या मेहनतीचे फळ.
हं, हं. होय, होय, हो. त्यांना मी असं 2-3 वेळा सांगितलेलं आहे. आमचे ॲक्च्युली ग्रुप आहेत, 2 ग्रुप आहेत. स्कूलचा वेगळा आणि बाकी कॉलेजचे वेगळे असं.
बरोबर.
तर त्यांना मी भेटत असतो मी सारखं. तर प्रत्येकाचा आता ॲक्च्युली माइंडसेट वेगवेगळा असतो.
नक्की, नक्की.
कुणाला शेअर्समध्ये इंटरेस्ट आहे, कुणाला म्युच्युअल फंड्समध्ये, कुणाला नॉर्मल सेव्हिंग्समध्ये इंटरेस्ट आहे.
बरोबर.
तर प्रत्येकाच्या ग्रुप वाईज बघितलं तर त्यांना त्यांना ज्याची ज्याची आवड असते. पण मी माझं जर त्यांना सांगितलं वैयक्तिक मत, तर त्यांना 2-3 जणांनाही ते पटलेलं काय गोष्टी की इन्व्हेस्टमेंट खरंच किती महत्त्वाची आहे.
हं. हं. बरोबर.
त्यांना सांगितलं की SIPचं काय महत्त्व आहे, की इन्व्हेस्टमेंटचं काय महत्त्व आहे.
हं, हं.
थोडंसं आपण जर वेट केलं तर किती फायदा आहे आपल्याला पुढं, भविष्य किती सिक्युअर आहे, या गोष्टींचं सांगितलेलं आहे.
हं. अरे वाह! आणि मग आता तू तुझ्या तुझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये आणि पर्सनल लाईफमध्ये आता तू काय ऑब्जेक्टिव्हज मनात ठेवलेस की यार आता मला मे बी मला माझा बिझनेस अजून मोठा करायचा आहे, मला माझं बिझनेस प्लॅनिंग करायचं आहे, मला माझं पर्सनल प्लॅनिंग करायचं आहे, लग्नाचं आहे, मे बी मला स्वतःचं घर घ्यायचं आहे, आईवडिलांना रिटायरमेंट चांगली द्यायची आहे.
हं, हं. हं, हं. रिटायरमेंट. सो मला ॲक्च्युली लहानपणापासून फॉरेनला जायची आवड आहे. इच्छा आहे म्हणजे की आता जर मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे तर मला तिथली ॲक्च्युली जी टेक्नॉलॉजी आहे तर ती खूप फास्ट आहे.
हां. हो.
तर ती टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला इंडियामध्ये कसं आणता येईल आणि इकडं कशी ग्रोथ होईल आपली, तर माझ्या डोक्यात खूप आहे.
हो. हं. हं.
तर त्यासाठी मला जो पैसा लागणार आहे ते त्या इन्व्हेस्टमेंटमार्फत मला ते पुढं उपयोगी येऊ शकतो. त्या बेसिसवर.
तर त्याच्यासाठी तू प्लॅनिंग करतोयस?
हो, मी प्लॅनिंग करतो आहे. मी इवन जर्मन लँग्वेज पण शिकतो आहे.
आणि कसं कसं विचार केलायस त्याचा? तू MSसाठी विचार करतोयस?
MSसाठी नाही असं, मी जॉबसाठीच बघतोय. कारण की तिथल्या ज्या गोष्टी आहेत, तिथले जे मशीन्स आहेत, इक्विपमेंट्स आहेत, त्या गोष्टी कशा वर्क होतात ह्या समजून घ्यायचं आणि त्या गोष्टी आपण इथं कशा आणू शकतो किंवा इथं कशा वर्क होऊ शकतात याचा माझ्या डोक्यामध्ये विचार आहे.
ओके. हां. हां. अच्छा. हं. बरं, मग त्याचं प्लॅनिंग उल्हास सरांसोबत कसं करतोयस तू हे?
अजून ॲक्च्युली बोलणं झालेलं नाही आहे असं, पण मी जर्मन लँग्वेज चालू केली शिकायला.
बरं.
1-2 महिने झाले मी A1 language शिकतोय.
अरे वाह! नाईस. हे छान आहे, कारण की जर्मनीमध्येच सगळ्यात जास्त मेकॅनिकल आणि याची बॉन्ड आहे.
तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगला वॉन्ट आहे खूप.
खरं आहे, खरं आहे. आणि बरं, आणि बिझनेसबद्दल तुला म्हणजे आता तू जाणार जर्मनीला आणि जाशीलच तू, आमची पूर्ण तुला विशेष आहेत त्याच्यासाठी, आणि जाशील मग ते सगळं तुझा विचार आहे की तू सगळं ते शिकून इंडियात आणणार.
Thank you. इंडियात.
तुला बाहेर जाऊन शिकून बिझनेसला मोठा करण्याचं तुझं स्वप्न कसं कसं साकार करायचं आहे?
पहिल्यांदा तर आपल्याला आपल्या गोष्टींमध्ये आपल्याला मॅनपॉवर लागते आणि तिकडच्या गोष्टींमध्ये आपण जर फॉरेनमध्ये बघितलं तर तिकडं दोन्ही गोष्टी आहेत, मॅनपॉवरसुद्धा आहे आणि इक्विपमेंटसुद्धा आहे.
हं. हं. हं.
इक्विपमेंटची बऱ्यापैकी आपलं काम खूप इझी होतं, जे की आपल्या इंडियामध्ये जर आपण बघितलं तर इक्विपमेंट्स खूप कमी वापरले जातात, मॅनपॉवर जास्त वापरले जाते आणि त्यामध्ये वेळ खूप जातो.
हं. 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 हं.
तर आपण असं काय करू शकतो की वेळही वाचेल आणि आपल्याला तेवढं रिटर्न्स पण चांगले मिळतील, आपले प्रोडक्ट क्वालिटी पण चांगली होईल. या गोष्टी आपल्याला शिकायसाठी त्या साईडला जायला लागेल.
हं. क्या बात! तुला खूप खूप शुभेच्छा या सगळ्या गोष्टींसाठी. तुझं MS किंवा तुझं जे जर्मनीचं तुझं जे हे आहे, स्वप्न आहे, ते लवकरात लवकर पूर्ण हो आणि प्लस तुमचा बिझनेस आणि हे खूप छान मोठा होऊन दे.
स्वप्न.
तुमची अजून स्पेशालिटी अजून एक्सक्विजिट आणि अजून एक्सक्लुझिव्ह होऊ देत, अशा आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you for coming.
Welcome.
Thank you.